Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपण घेणार आहे एनिमा. एनिमा म्हणजेच बस्ती. आता एनिमा कशाला म्हणतात, तर हा क्वेश्चन आपण आज घेणार आहे. G N M first year I M P question आहे पाच मार्क्ससाठी. G N M first year and A N M first इयरला सुद्धा आहे. तर हे आहे जे एन एम फर्स्ट इयरला फंडामेंटलमध्ये, फंडामेंटल ऑफ नर्सिंग. तर एनिमा एनिमा म्हणजेच बस्ती व साहित्य, त्याला लागणारे साहित्य काय काय, त्याच्यानंतर ती एनिमाची कृती कशा प्रकारची आहे आणि एनिमाची कृती झाल्यानंतर त्याच्यामध्ये विशेष सूचना आज आपण याच्यामध्ये सर्व पाहणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या भारती नर्सिंग क्लास चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला लाईव्ह क्लास अटेंड करायचे असतील तर लाईव्ह क्लास अटेंड करण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लगेच जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशनही मिळेल. आणि लाईव्ह क्लास अटेंड करण्यासाठी खूप सोपी पद्धत म्हणजेच चॅनलला जॉईन जॉईन व्हा. तर सुरू करूया व्हिडिओला आणि प्लीज व्हिडिओ स्किप करता न पाहता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरू करूया. एनिमा बस्तीच पोटात गुब्बारा झाल्यास, धरल्यास, गॅस झाल्यास, बद्धकोष्ठ झाल्यास शौचालयास होत नाही. आता पोटामध्ये काय झालं, गॅस झाल्यास गॅस झाल्यास जसे की बद्धकोष्ठ झाल्यास, कॉन्स्टिपेशन झाल्यास काय होते, पोट साफ व्यवस्थित पोट साफ होत नाही, म्हणून एनिमा दिला जातो. म्हणून काय होतो, एनिमा दिला जातो. मोठे आतडे धुवून घेण्यासाठी, आतड्यातून औषध व आहार देण्यासाठी, तसेच कठीण झालेला मल मऊ मऊ करण्यासाठी देखील एनिमा दिला जातो. आता जे मोठे आतडे आहेत पोटामधील ते धुवून काढण्यासाठी व औषध उपचार करण्यासाठी मल हे पातळ जाते आणि त्याच्यासाठी हा एनिमा दिला जातो. तर याच्यावर लागणारे साहित्य काय, आता एनिमासाठी साहित्य म्हणजे एक मोठा ट्रे, त्यामध्ये एनिमा can tube, दोन नंबर आर्टरी फोरसेप किंवा क्लॅम्प बेड पॅन व दोन किडनी ट्रे. आता याच्या ला लागणारे साहित्य काय, एक मोठा ट्रे, त्यामध्ये एक एनिमा can tube दोन नंबरची आणि आर्टरी फोरसेप, दोन आर्टरी फोरसेप किंवा क्लॅम्प बेड पॅन व दोन किडनी ट्रे. आता लिक्विड पॅराफिन किंवा ग्लिसरीन साबण, याच्यामध्ये काय असते तर लिक्विड किंवा पॅराफिन किंवा ग्लिसरीन साबण आणि पाण्याचा एनिमा घ्यायचा. ग्लिसरीन साबण पाण्याचा एनिमा घ्यायचा. हा असल्यास तयार साबण पाणी आहे ते मेकेन मेकॅन्टोशमध्ये बेडशीट, ग्लोव्ज, आता मेकॅन्टोशमध्ये ग्लोव्ज घालून ग्लोव्ज घालून I V stand E ते साहित्य तयार करावे. त्याच्यानंतर याची जी करण्याची कृती आहे, कृती म्हणजे रुग्णास गुडघे हा छातीला बाजूस घेऊन डाव्या कुशीवर झोपायला सांगेल. आता ज्या पेशंटला एनिमा देण्याचे असते तर त्या पेशंटला काय सांगितलं, तर डाव्या कुशीवर झोपायचे आणि जे गुडघे असतात ते गुडघे आपल्या छातीला लावून झोपायचे सांगायचे. तसेच आपले हात स्वच्छ धुवून ग्लोव्ज घालावे आणि जो एनिमा म्हणजे नर्सेस असतील किंवा डॉक्टर असतील ते सहजासहजी डॉक्टर एनिमा देत नाहीत, तर नर्सलाच ही प्रोसेस करावी लागते. तर तर त्याप्रमाणे नर्सने काय करावे तर आपले हात स्वच्छ धुवून ग्लोव्ज घालावे आणि ग्लोव्ज घातल्यास साबण पाणी तयार करावे. त्याच्यानंतर काय, साबण पाणी तयार करावे. साबण पाणी तयार केल्यानंतर पंचवीस सेल्सिअस ते सदोतीस सेल्सिअस तापमान असलेले, आता टेम्परेचर हे व्यवस्थित वापरून पंचवीस सेल्सिअस ते सदोतीस सेल्सिअस तापमान असलेले तीनशे एम एल ते म्हणजे साडेतीनशे एम एल ते पाचशे एम एल पाणी घ्यावे. जसे की साडेतीनशे एम एल किंवा पाचशे बॉटल तर पाणी घ्यावे. त्याच्यामध्ये पाणी घेऊन एनिमा can साबण पाणी घेण्यापूर्वी एनिमा कॅनची ट्यूब आर्टरी फोर्सेपच्या सहाय्याने क्लॅप करावी. आता इनियम एनिमा पाण्याचे जे साबण पाण्याचे पाणी आहे ते पाणी काय करायचं तर ते पाणी घेण्यापूर्वी जी कॅनची ट्यूब आहे त्या ट्यूब आर्टरी फोर्सेपच्या सहाय्याने क्लॅपमध्ये घालावी आणि ते पाणी आत सोडावे. आणि काय होते तर मल हे जे कडक झालेले किंवा घट्ट झालेले जे मल असते ते मऊ होते आणि आणि आतडेसुद्धा धुवून निघतात. त्याच्यामुळे एनिमा ट्यूब आपल्या उजव्या हाताने घेऊन डाव्या हाताने त्यावर लिक्विड पॅराफिन किंवा आता ज्यावेळेस एनिमाची ट्यूब असते ते हात घातल्यानंतर त्याला सर्वात आधी त्याच्यावर काय लावायचं तर लिक्विड किंवा पॅराफिन किंवा ग्लिसरीन किंवा जेलीचा आपण त्याच्यावर वापर करतो. चार ते पाच थेंब टाकून व हळुवारपणे रुग्णाच्या गुदाशयातून एनिमा ट्यूब दोन ते तीन इंच आतमध्ये सरकावी. आता या सर्व प्रोसेसचा वापर करून तो जी एनिमा ट्यूब आहे ते एनिमा ट्यूब रुग्णांच्या गुदाशयातून एनिमा ट्यूब हळूहळू दोन ते तीन इंच आत सरकवावी. त्याच्यामध्ये आतमध्ये सरकलेली ट्यूब डाव्या हाताने घेऊन डाव्या हाताने स्थिर करून उजव्या हाताने क्लॅप काढावा. आता डाव्या हाताने हा हात स्थिर करून उजव्या हाताने ती क्लिप काढावा व एनिमा कॅनमधील संपूर्ण पाणी आतमध्ये जाऊ द्यावे. आणि हे काय सर्व झाल्यानंतर डाव्या ते उजव्या हाताने क्लिप धरून ते एनिमा कॅप जे आहे ते दाबून सर्व पाणी आत सोडावे. त्यावेळी यावेळी एनिमा कॅनची जी उंची रुग्णापासून एकवीस इंचापेक्षा वर नसावी. आता रुग्णाची जी उंची आहे ती रुग्णापासून एकवीस इंचापेक्षा वर नसावी. एनिमा दिल्यानंतर रुग्ण शौचास जायास सांगावे आणि एनिमाची प्रोसेस झाल्यानंतर रुग्ण शौचास जायास सांगावे. बेशुद्ध असल्यास थिले सॉरी बेशुद्ध असल्यास थिओटॉमी स्थिती देऊन बेड पॅन द्यावा. आता बेशुद्ध असल्यास थिओटॉमी स्थिती देऊन बेड पॅन द्यावा. एनिमा दिल्यानंतर सर्व साहित्य धुवून स्वच्छ करावे व निर्जंतुकीकरणासाठी तयार ठेवे ठेवावे. रुग्णाचे बेड पॅनमध्ये शी केल्यानंतर त्याची योग्य विल्हेवाट लावावी व बेड पॅन स्वच्छ करून निर्जंतुकीकरण घ्यावे. आता याच्यावर विशेष सूचना काय, तर सध्याच्या काळात एनिमा हे ऐवजी तयार साबण पाणी दबावित पिशवीमध्ये मिळतो. आता याच्यावर जे सूचना आहेत, तर सध्याच्या काळामध्ये काय, तर जो एनिमाची प्रोसेस आहे, एनिमाची कृती हे सध्याच्या ऐवजी तयार केलेले जे साबण पाणी आहे त्या दबावित पिशवीमध्ये ते मिळते. तर हे झाले आपला पाच मार्क्ससाठी एनिमा. तर पाच मार्क्ससाठी फंडामेंटलमध्ये तुम्हाला एनिमा हा येतो आणि I am P question आहे. एनिमाची प्रोसेस, साहित्य, कृती सर्व प्रकारची तुम्ही हे पेपरमध्ये येते म्हणजे येतेच, त्याच्यामुळे लक्ष द्या. आणि तुम्हाला याच्यामध्ये काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच लाईव्ह क्लास अटेंड करण्यासाठी आपल्या भारती नर्सिंग क्लासला लगेच जॉईन व्हा. त्याच्यावरती आपण पूर्ण विषयाचे हँडरायटिंग नोट्स सगळं लाईव्ह क्लास घेते मी. आणि तुम्हाला जर काही क्वेश्चन असतील तुमच्या, ते पण आम्हाला कळवा, कमेंटमध्ये सांगा. ज्या क्वेश्चनवरती तुम्हाला हँडरायटिंग नोट्स हव्या आहेत किंवा काहीतरी क्वेश्चन असतील तुमचे, त्याविषयी सर्व कमेंटमध्ये सांगा. तर हे झालं आपलं एनिमा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसऱ्या टॉपिकवरती. तोपर्यंत बाय.